यंदा मराठा समाज ज्यांच्या बाजूने कौल देईल तो विजयी होईल, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री DP Sawant यांनी दिली. अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक आणि मित्र माजी मंत्री DP Sawant यांनी कुटुंबासह मतदान केले. गेल्या काही महिन्यापासून त्यांची प्रकृती ठीक नाही, तरी त्यांनी आवर्जून मतदान केले. चव्हाणांच्या भाजप प्रवेशांचे त्यांनी समर्थन केले. यंदा वेगवेगळ्या मुद्द्यासह मराठा आरक्षणाचा मुद्दा निर्णायक ठरेल, अशी प्रतिक्रिया DP Sawant यांनी दिली.
2019 नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप बदल झाले आणि जसं गीतेमध्ये म्हटलेलं आहे की परिवर्तन ही म्हणजे परिवर्तनच त्याचं म्हणजे शाश्वत आहे आणि त्यामुळे या परिवर्तनाला आम्ही समोर जातो आहे की नाही ते हे आता मतपेट्या उघडल्यावरच कळेल. परंतु मला खात्री आहे की नांदेडकरांनी नेहमी अशोकरावांवर प्रेम केलेलं आहे आणि अशोकरावांनी तेवढंच नांदेडला दिलेलं आहे. त्यामुळे लोक नक्कीच त्यांना साथ देतील असं मला वाटतं. मतदार जरूर काही गोष्टी, आता मराठा समाज झाला, मराठा समाज हे आरक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांच्यासाठी आहे, जे गेल्या 20-25 वर्षापासून सुरू आहे. गेल्या काही दिवसामध्ये त्याच्यात आणखीन म्हणजे बरेच फरक झालेले आहेत आणि आरक्षण लवकर मिळावं अशी मराठा समाजाची सगळ्यांचीच भावना आहे आणि त्यामुळे हा एक प्रमुख इश्यू जो आहे, कारण मराठा समाज खूप 30-35% आहे, म्हणजे नांदेड लोकसभा मतदारसंघात जवळजवळ 5-6 लाख मतदार मराठा आहेत. आता त्यांचा कल कुठे जातो याच्यावरच या इलेक्शनचा कल असेल मला असं वाटतं.